Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
सांगायचं, शिवरायांचे आध्यात्मिक गुरु आमचे जगद्गुरु तुकोबाराय आहेत. गाथ्यातलं पायकीच्या अभंगाचं प्रकरण वाचा, म्हणजे शिवराय आणि तुकोबारायाचा किती अनन्य संबंध आहे लक्षात येईल. 1608ला तुकोबांचा जन्म आहे आणि 1630ला शिवरायांचा जन्म आहे. गणित सांगतो, तुकोबाराय 21च्या असताना शिवरायांचा जन्म झाला आणि शिवराय 21च्या असताना तुकोबारायांचं वैकुंठगमन झालंय. म्हणजे 16 ते 21, 5 वर्ष तुकोबारायांचं मार्गदर्शन शिवरायांना वेळोवेळी लाभलंय. कारण शिवराय लाल महालातून स्वराज्य निर्माणाची स्वप्न पाहतात आणि तुकोबाराय देहूतून धर्मप्रसाराचं काम करतात. दोघांनी संगनमतानं ठरवलंय. तुकोबारायांचं म्हणणं आहे, आम्ही धर्माचं रक्षणच करतो, तुम्ही धर्माचं रक्षणच करताय. करणे पाखंड खंडन धर्माचे दोघांचं काम आहे. फक्त तुम्ही हातात शस्त्र घ्यायचंय, आम्ही हातात, तुम्ही हातात शस्त्र घ्यायचंय, आम्ही हातात शास्त्र घेणार आहे. तुमच्याही हातात बाण आहे, आमच्याकडेही बाण आहे. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन तुमच्या पुढेही थोर थोर आहे. आदिलशहा, कुतुबशहा, निजामशहा, मोगल बादशहा आमच्या पुढं काही कमी आहेत का? नाही. भीडभार तुका म्हणे सांगतो. पायकीच्या अभंग मावळात जाऊन कीर्तन केले महाराजांनी. तुका म्हणे शूर दोही पक्षी, तुका म्हणे शुरा शोभती हत्यारे, ढाल तलवारे गुंतले हे कर. अशा पद्धतीनं मार्गदर्शन करून जनभावना जागृत केली आणि रक्त पेटवलं लोकांचं. 500 मावळ्याचे 5000 मावळे करण्यात खरा सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर तो जगद्गुरु तुकोबारायांचा. लढाई दोघांचा. शिवराय कीर्तनात बसले, कीर्तन रंगात आलंय. महाराजांचं कीर्तन आहे महाराज ते. खरंच तुम्हाला सांगू का, त्या काळात जर ऑडिओ कॅसेटची रेकॉर्डिंग सुविधा उपलब्ध असती तर लोकांनी आज आमचे कीर्तन ऐकायला आले नसते, तुकोबारायाचे ऑडिओ लावून घरी बसले असते. त्यावेळेला ही सुविधा नव्हती. बरं झालं, बरं म्हणजे आमच्यासाठी बरं. यांचं ऐकायला मिळत असतं. माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगितली नेवास्याला, ती जर चित्रीकरण झाली असती आणि त्या चित्रफिती जर आज उपलब्ध असत्या तर आमची तोंड बघायला तुम्ही आला असतात काय? चला, आपल्या नशिबात ते नव्हतं, पण ज्ञानेश्वरी गाथेच्या रूपानं तेच आहे. महाराज कीर्तनात बसलेत, कीर्तन रंगात आलंय आणि कुठून तरी शेवटी शिवरायांनाही हितशत्रू आहेतच ना महाराज. बातमी शत्रू पक्षाला पोहोचली आणि शत्रू सैन्यानं वेढा कीर्तनाच्या भोवती घातलाय, परचक्रानं वेढा घातलाय. कुजबूज झाली, शिवरायांना बातमी कळली. शिवराय म्हणले, जर ही आकाश वर पडो पाहे, ब्रह्मगोळ भंगात. आम्ही तुकोबारायाचे शिष्य आहोत, नामदेवरायाचे पाईक आहोत, देह जावो अथवा राहो.
मी कीर्तनाचा रसभंग होऊ देणार नाही. श्रोता दुश्चिता तरी वितळे मांडला रसू. माझ्या गुरुनं जर रस मांडलाय कीर्तनात आणि मी जर दुश्चित झालो, उठून गेलो तर कीर्तनाचा रसभंग होईल, मी उठणार नाही. तुकोबारायांच्या लक्षात आलंय. भजनाला विचारलं, त्याच्याकडून कळलं तुकोबारायाला. तुकोबारायाच्या डोळ्याला धारा लागल्या. प्रजाहित दक्ष न्यायप्रिय राजा कीर्तनात बसलेला असताना परचक्र येतच कसं? आलं तर हे निवारण करायची जबाबदारी देवा तुझी. कनवाळू कृपाळू भक्ता लागी मोही, गजेंद्राचा धावा तुवा केला विठाई. पांडुरंगे येवो पांडुरंगे, जीवाचे जीवलगी येवो पांडुरंगे. दाखले देऊ लागले तुकोबाराय, देवा प्रसंग बाक आहे, मागा असे घडले तर तू निवारण केलेस. कौरवी पांचाळी सभे माझी आणली, वस्त्रहरणी वस्त्र कैसी झाली माऊली. दुर्वास पातला धर्मा छळावयावनी, धावसी लवलाही शाखा देठ घेऊनी. आम्हाला माहित आहे देवा, हा केसर शिवडी घालून या स्तंभ फोडी, आईसी कृपावंत कोण माझ्या विठाई वाचू. डोळ्याला अश्रुधारा लागल्या तुकोबारायाच्या, अंगावर काटा उभा राहिला, कंठ सदगदित झाला, ओठ सुकून गेले, घशाला कोरड पडायची वेळ आली. दोन्ही हात जोडले, देवा तीन प्रकारचं संकट आज प्रजेवर आलंय. प्रजाहितदक्ष राजाच्या जीवावर संकट आहे, माझ्या कीर्तनावर संकट आहे आणि तुझ्या मंदिरावर संकट आहे. आज तीन प्रकारची लाज तुला राखायची. तू कनवाळू आहे, ही लाज तुला राखायची. मी तुझा खरा भक्त आहे, माझी लाज तुला राखायची. आणि हा राजा खरंच न्यायप्रिय आहे हे आज तुला दाखवून द्यायचे. आळीकर त्यांचे करीसी समाधान, अभयाचे दान देऊ. आता तुझी लाज, बरं आम्ही कोणाकडे जावं? तुझे दास्य करू आणि का मागो खावया, भिक झाले जिने माझे.
तुझा शरणागत शरण जाऊ आणि कसी, तुझा शरणागत शरण जाऊ आणि तुका म्हणे लाज कवना हे का नशी.
शरण व्हावे आणि कस? तुका म्हणे लाज कवना हे का नाही. आता लाज तुझी तुझ्या हातात आहे. दोन्ही हात वर केले, हंबरडा फोडला महाराजांनी. येईगा तुम्हाय बापा पंढरीच्या राया, येईगा तुम्हाय बापा पंढरीच्या.